Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा प्रॅक्टिस सेट 5.2 आपण सुरू केलेला आहे. सो स्टुडंट, आता आपलं राहिलेलं आहे फक्त 9 आणि 10 नंबरचं एक्झाम्पल आणि नंतर आपला हा प्रॅक्टिस सेट पण संपणार आहे आणि आपला हा जो लेसन आहे तो लेसन पण इथे संपणार आहे. तर 9 नंबरचं एक्झाम्पल आहे की जे 5 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये येणार आहे. काय म्हणतात बघा ह्या एक्झाम्पलमध्ये, divide a rope of length 560 centimetre into two parts. म्हणजे एक रोप आहे, एक रस्सी आहे, ही रस्सी आहे, तिची लेंथ काय आहे 560 सेंटीमीटर एवढी त्या रस्सीची काय आहे, त्या दोरीची लांबी आहे. त्याला आपल्याला दोन पार्ट मध्ये काय करायचं, डिवाइड करायचं, पण त्याच्या कंडिशन त्यांनी दिलेलं आहे. That is such that twice the length of the smaller part is equal to 1/3 of the larger part. मग आता आपल्याला त्या रस्सीचे तुकडे केल्यानंतर, त्या दोरीचे तुकडे केल्यानंतर एक पार्ट मिळणार आहे. एक काय आहे तुमचा स्मॉलर पार्ट. स्मॉलर पार्टला आपण एक्स मानूया आणि एक लार्जर पार्ट, त्या लार्जर पार्टला आपण काय करूया, वाय मानूया. हा झाला तुमचा स्मॉलर पार्ट, हा, आणि हा काय झाला तुमचा लार्जर पार्ट की ज्याला आपण वाय मानलेला आहे. आणि मग त्या कंडिशननुसार आपल्याला त्याची लेंथ फाइंड करायची. बघा अशा पद्धतीचं उदाहरण दिलं तरी आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये, सगळ्या एक्झाम मध्ये हे सॉल्व्ह करू शकतो. मग आपण काय करूया, त्याचा स्मॉलर पार्ट एक्स मानूया आणि लार्जर पार्ट वाय मानूया. सगळ्यात पहिले हे लिहून घेऊया. Let the smaller part of rope is equal to x centimetre, x centimetre मानूया आणि let the larger part किंवा बिगर पार्ट, लार्जर पार्ट म्हणूया, larger part of rope is equal to y centimetre. बघा लार्ज करा, बिग करा, दोघांची ऍडिशन किती येणार आहे, 560 येणार आहे. कारण की 560 आहे, समजा हा 16 हा 500 सेंटीमीटर आहे, 500 प्लस 60 काय येणार तुमचं 560 सेंटीमीटर येणार आहे. मग divide a rope of length 560 into two parts such that, आता सगळ्यात पहिले by the first condition, by the first, पहिल्या अटीनुसार, पहिली अट काय आहे त्यांची, दोघांची ऍडिशन किती 560 सेंटीमीटर येते. दोघांची ऍडिशन डेफिनेटली किती येणार आहे 560. मग x plus y is equal to 560. आपल्याला कुठलेही दोन इक्वेशन सगळ्यात पहिले इथे मिळवायचं हे आपलं टार्गेट असणार आहे, जेणेकरून आपल्याला हे एक्झाम्पल सायमल्टेनियस इक्वेशन जे आहे ते आपल्याला कुठल्या तरी एका मेथडने सॉल्व्ह करता येईल. त्यानंतर आपण by the second condition, by the second condition, दुसऱ्या अटीनुसार, गणितातील दुसऱ्या अटीनुसार, दुसऱ्या अटीनुसार काय म्हणतात रे ते बघा, नीट वाचा. काय म्हणतात, two part such that twice the length of smaller part, twice the length of smaller part. हा स्मॉलर पार्ट काय म्हणलाय एक्स, त्याचं ट्वाइस करायचं म्हणून काय केलं 2x. एक एक ओळ वाचते आणि त्याच्यानुसार कृती करते, समजून घ्या. Twice the length of smaller part, smaller part me x मानलेला आहे, त्याचा ट्वाइस केला म्हणून किती आला इथे 2x is equal to, is equal to लिहून घेतलं.
One third of the larger part, of the larger part. Larger part काय म्हणलं मी? वाय. म्हणून हे झालं तुमचं इक्वेशन. आता आपण काय करू शकतो? ही जी संख्या आहे ही बघा, इथे ही 3 जी आहे तिकडे मल्टिप्लायला नेऊ शकतो, 2x into 3 नेऊ शकतो आणि 1 इंटू वाय तसंच तसं ठेवू शकतो. 2 2 3 जा किती झाले तुमचे? 6 झाले, is equal to Y. मग आता याला रिअरेंज करून आपण इक्वेशन तयार करू शकतो का? करू शकतो. कसं पद्धतीने? 6x हा प्लस वाय इकडे जाताना मायनस वाय होईल आणि is equal to 0 जर केलं तर आपल्याला इक्वेशन नंबर 2 मिळणार आहे. येते लक्षात? काय केलं मी? त्यांची second condition, twice the length of smaller part is equal to 1/3 of the bigger part. मग हा जो 3 आहे इकडे मी डिव्हाइडला तो मल्टिप्लायला आणला, 3 2 जा 6 झाला आणि 1 इंटू वाय 1 वायच येणार आहे तुमचं. मग हा प्लस वाय इकडे जाताना मायनस वाय आणि is equal to 0. अशा पद्धतीने दोन इक्वेशन मला इथे मिळालेले आहे. आता हे दोन्ही इक्वेशन मी नीट ऑब्झर्व करणार. हे दोन्ही इक्वेशन काय करणार मी? नीट ऑब्झर्व करणार. ऑब्झर्व केल्यानंतर माझ्या लक्षात येईल की प्लस वाय मायनस वाय आपण कॅन्सल करू शकतो बाय डुईंग ॲडिशन. ओके, मग काय करणार तुम्ही? इक्वेशन नंबर 1 प्लस 2 करणार आहात. 1 काय आहे तुमचं? X plus y is equal to 560 आणि इथे तुमचं 6x minus y is equal to 0. ठीक आहे, प्लस केल्यानंतर आपल्याला दुसरी काही गरज नाहीये. हां, इथे 1 असतो म्हणजे 7x झाला, प्लस मायनस वाय कॅन्सल झाला, 560. ओके, एक्सची व्हॅल्यू कशी काढणार मग? याला 7 हा मल्टिप्लाय केला जाताना डिवाइड, 7 1 जा 7, 7 8 जा 56, म्हणजे एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे 80 सेंटीमीटर. म्हणजे ती जी दोरी आहे ना त्याचा स्मॉलर पार्ट किती आलेला आहे? 80 सेंटीमीटर. बिगर पार्ट लगेच काढू शकतात, 560 मधून 80 वजा करायचे, तुमचं बिगर पार्ट येणार आहे. पण आपण काय करू शकतो, ही जी व्हॅल्यू आहे ती एका इक्वेशन मध्ये पुट करूया. Putting the value of x, putting the value of x in equation number 1, equation number 1 मध्ये टाकूया. काय आहे? X plus y is equal to 560. किंवा तुमचं माहिती नेहमीप्रमाणे इथे तुम्हाला अंदाजे पण काढू शकतात ना तुम्ही, 80 आहे मग हा किती येईल, मग 560 मधून 80 मायनस करायचे, सेम तसंच एक्स आलेला आहे तुमचा 80 plus y is equal to 560. Therefore y is equal to 560 मधून 80 तुम्ही काय करणार, हा प्लस 80 इकडे जाताना मायनस 80. सो वाय किती आला तुमचा, चला 560 मधून आपण 80 मायनस करूया, किती आले 16 ना, इथे 4 झाले, 480. वाय किती आला तुमचा 480 सेंटीमीटर. म्हणजे ही जी दोरी आहे त्या दोरीचा मोठा पार्ट किती आहे 480 सेंटीमीटर आणि छोटा पार्ट किती आहे तुमचा 80 सेंटीमीटर. दोघांची ऍडिशन किती पाहिजे 560 येते का बघा बरं, 480 प्लस 80 बघा 0 8 8 जा 16 आलं ना, 560 सेंटीमीटर आलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला मिळालं आहे. बघा काय एक्झाम्पल होतं की एक दोरी आहे, त्या दोरीचे स्मॉलर आणि बिगर पार्टमध्ये आपल्याला डिवायडेशन करायचं आहे आणि 560 सेंटीमीटरची ती दोरी आहे. मग ते आपण त्याचा स्मॉलर पार्ट एक्स मानला, बिगर पार्ट वाय मानलेला आहे. त्यानंतर फर्स्ट कंडिशननुसार दोघांची ऍडिशन 560 म्हणून पहिलं इक्वेशन मिळालं. सेकंड कंडिशननुसार सेकंड कंडिशन नीट वाचायची आणि कृती करायची, त्याच्यानुसार पण काय केलं आपण सेकंड इक्वेशन तयार करून घेतलं, दोघं ऑब्झर्व केले. तर आपण काय केलं, त्याचं जर प्लस केल्यानंतर आपल्याला एक्सची व्हॅल्यू मिळाली, ती आपण एका इक्वेशनमध्ये पुट केली, मग आपल्याला वायची व्हॅल्यू मिळाली. सो अशा पद्धतीने तुम्ही खाली लिहू शकता, find the length of larger part, larger part of rope, therefore larger part is equal to 480 centimeter. So अशा पद्धतीने 9 नंबरचं हे एक्झाम्पल होतं की जे तुम्हाला 4 किंवा 5 मार्कला, आता 4 मार्कला तुम्हाला 9 स्टँडर्डला आणि 5 मार्कला तुम्हाला 10 स्टँडर्डला पहिल्या लेसनमध्ये विचारलं जाईल. सो हे 9 झालेलं आहे. आता आपलं लास्ट एक्झाम्पल राहिलेलं आहे. सो स्टुडंट फायनली हे आहे तुमचं लास्ट एक्झाम्पल आहे आणि यानंतर आपला हा लेसन पण इथे संपणार आहे, linear equation in two variable. आणि याच्यामध्ये कुठलेही एक्झाम्पल देऊ द्या, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकतात. लास्ट क्वेश्चन आहे, नीट सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. In a competitive exam there were 60 questions. एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, जसे तुम्ही वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असतात, त्या 60 क्वेश्चन्स आहेत. The correct answer would carry 2 marks. जर तुम्ही प्रश्न जर बरोबर सोडवला तर तुम्हाला मिळणार आहे 2 मार्क्स. स्कॉलरशिपची एक्झाम घ्या, जर एक प्रश्न बरोबर सोडवला तर तुम्हाला 2 मार्क मिळणार, 4 प्रश्न बरोबर सोडवले तर 8 मार्क मिळवणार, 50 प्रश्न बरोबर सोडवले तर तुम्हाला 100 मार्क्स मिळणार आहे. ठीक आहे, ही स्कॉलरशिपची एक्झाम. पण ही एक्झाम कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, याच्यात निगेटिव्ह मार्किंग पण दिलेली बघा. And for incorrect answer 1 mark would be deducted. म्हणजे तुमचं एक जरी उत्तर तुमचं चुकलं तर -1 होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असते माहिती ना बऱ्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झामला, तसं तुमचं इथे काय होणार आहे, एक प्रश्न जर चुकला तर निगेटिव्ह मार्किंग. म्हणजे तुम्ही फक्त काय करू शकता इथे या परीक्षेमध्ये जेवढं जेवढं आपल्याला येतंय तेच करेक्ट आन्सर आपण करेक्ट तेवढेच प्रश्न सोडू शकतो. निगेटिव्ह मार्किंगमध्ये आपले परत मार्क जाऊ शकतात. जर प्रश्न चुकला तर 1 मार्क जाणार, बरोबर आला तर 2 मार्क मिळणार, अशी त्यांची कंडिशन आहे. Yashwant had attempted all the question, पण यशवंतने काय केलं, सगळेच प्रश्न सोडून टाकले. And he got total 90 marks, आणि टोटल त्याला 90 मार्क मिळालेले आहे. ओके, मग आता 90 मार्क्स मिळालेले आहे. Then how many answer did he got wrong, मग त्याचे किती प्रश्न चुकीचे आलेले हे आपल्याला इथे काढायचे. मग आता आपण काय करूया की एक्स जे आहे त्याने करेक्ट केलेले आन्सर एक्स मानूया आणि चुकीचे जे आन्सर आहे ते वाय मानूया. मग इथे काय करणार, let the correct answer become X and wrong answer जे यशवंतने केलेले आहे is equal to Y. मग आता बाय the first condition, पहिल्या अटीनुसार, हा सगळ्यात पहिले आपण कुठलंही उदाहरण सोडवत असताना आपण काय करतो असतो? इक्वेशन तयार करतो आणि इक्वेशन तयार करून ते सॉल्व्ह करत असतो. बाय the first condition, पहिल्या अटीनुसार काय येणार आहे की ते जे क्वेश्चन आहे, करेक्ट आन्सर करा, रॉंग आन्सर करा, क्वेश्चन किती असणार आहे? 6च असणार आहे. Therefore x plus y is equal to 60. हा, हे करेक्ट आन्सर, हे रॉंग आन्सर, हा हे तर तुमचं इक्वेशन नंबर 1 मिळालेलं आहे. नंतर आता काय म्हणतात ते, the correct answer would carry 2 marks. मग आता करेक्ट आन्सर जे आहे, करेक्ट आन्सरसाठी काय मिळणार आहे? 2 मार्क्स मिळणार आहे. मग 2, हा करेक्ट आन्सरसाठी आपण एक्स मानलेला आहे, 2 इंटू एक्स मानूया. ठीक आहे, करेक्ट आन्सरसाठी 2 मार्क्स मिळणार आहे. नंतर रॉंग आन्सरसाठी एक काय होणार आहे? मायनस होणार आहे. रॉंग आन्सरमध्ये काय होणार आहे? 1 मायनस 1, हा मायनस म्हणजे जो रॉंग आन्सरसाठी काय म्हणलाय? वाय, वाय काय होणार? एक मायनस होणार आहे, म्हणजे ते काय होणार? Minus y, minus 1 y, minus 1 y लिहा किंवा नुसतं 1 वाय लिहिलं तरी चालणार आहे. मग त्याच्यानुसार सेकंड कंडिशननुसार तुमचं काय तयार होईल इक्वेशन रे? बाय the second condition, सगळ्यांनी नीट समजून घ्या. तुमचं जर एक उत्तर बरोबर आलं तर 2 मार्क मिळतील आणि एक चुकलं तर तुमचं 1 मार्क कमी होणार आहे, अशी त्यांची कंडिशन आहे. मग काय होणार आहे, त्याला किती मार्क मिळाले तुमच्या त्या यशवंतला किती मार्क्स मिळाले? 90 मार्क्स मिळाले. मग 2x minus y is equal to 90 त्याला मार्क्स मिळाले. हे तुमचं इक्वेशन नंबर इथे 2 तयार झालेलं आहे. आणि मग याचं तुम्ही प्लस मायनस करू शकता किंवा सबस्टिट्यूशन मेथड वापरून सुद्धा डायरेक्टली तुम्ही याचा आन्सर काढू शकता. कशा पद्धतीने माहिती तुम्हाला, सबस्टिट्यूशन मेथड सगळ्यांना माहिती आहे. मग एक तर काय करू शकता, प्लस इलिमिनेशन मेथडमध्ये तुम्ही काय करू शकता, तिथे प्लस मायनस वाय कॅन्सल करून तुम्हाला इथे एक्स ची व्हॅल्यू मिळेल, मग तुम्ही वाय ची व्हॅल्यू इथे फाइंड करू शकतात. मग आपण काय करूया, तुम्हाला जी सोपी मेथड वापरते ती सोपी मेथड तिथे वापरायची आहे. इक्वेशन नंबर 1 आणि 2 ची प्लस करूया. Equation number 1 plus 2, 1 काय तुमचा x plus y is equal to 60, 2 काय 2x minus y is equal to 90. आता प्लसमध्ये काही चिन्ह वगैरे बदलत नाही, म्हणजे हा कॅन्सल झाला, इथे तुमचं 3x झालं. ठीक आहे, यांची किती झाली? 150 झाली. Okay, x is equal to 150 आणि मग हा 3 ने भाग दिला. ओके, सो 3 1 जा 3, 3 5 जा 15 आणि इथे 0. X is equal to 50 आलेला आहे. म्हणजे करेक्ट आन्सर जे आहे, लेट the correct answer त्याचे 50 आले. पण आपल्याला त्यांनी काय विचारलं, then how many answer did he got wrong, wrong किती आलेले आहे ते फाइंड करायचे. मग आता ही एक्स ची व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 1 मध्ये पुट करूया, म्हणजे 10 येणार आहे, बरोबर ना. 60 मधून 50 गेले, 10 त्याचे रॉंग येणार आहे, 50 उत्तर त्याने बरोबर सोडलेले आहे. Therefore putting the value of X in equation number 1. Equation number 1 काय? X plus y is equal to 60. तुमची एक्सची व्हॅल्यू इथे 50 आलेली आहे, ती टाकली आणि मग आपल्याला वायची व्हॅल्यू काय मिळणार आहे? ऑब्विसली हा प्लस 50 इकडे जाताना minus 50, y is equal to 10. म्हणजे यशवंतचे किती प्रश्न चुकले रे? 10 प्रश्न चुकलेले आहे. मग then how many answer did he got wrong? Therefore Yashwant got, इथे पूर्ण वाक्यात उत्तर लिहा, Yashwant have 10 wrong questions, 10 wrong answers. त्याचे 10 उत्तर काय झाले? चुकलेले आहे. मग उत्तर किती बरोबर आले? 50 उत्तर बरोबर आले. 50 आणि 10 60 झाले टोटल. सिंपल प्रश्न होता, फक्त तुम्हाला असं क्लिष्ट वाटेल, अवघड वाटेल, तुम्ही नीट वाचा आणि त्याच्यानुसार कृती करायची. पहिले करेक्ट आन्सर जे आहे ते आपण एक्स मानूया, नंतर रॉंग आन्सर वाय मानले, नंतर फर्स्ट कंडिशननुसार तुमच्या लगेच, आता इथे फर्स्ट कंडिशन त्यांनी दिलेली नाही, पण आपल्याला लगेच लक्षात येत की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम there were 60 question, 60 प्रश्न आहे, मग ते करेक्ट असो किंवा रॉंग असो, मग x plus y is equal to 60 याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. करेक्ट आन्सर केलं तर तुम्हाला 2 मार्क मिळणार आहे म्हणून 2x, आणि रॉंग आन्सर केल्यानंतर 1 मायनस होणार आहे म्हणून -1y केलं. त्यानंतर त्याचं इक्वेशन तयार करून गेलं, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. नंतर 1 आणि 2 ची मी प्लस केली, मग तिथे मला x ची व्हॅल्यू 50 मिळाली, ती मी इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकली, y ची व्हॅल्यू 10 मिळालेली आहे. सो अशा पद्धतीने फायनली तुमचा हा प्रॅक्टिस सेट 5.2 इथे संपलेला आहे. या सगळ्या 10च्या 10 उदाहरणांचा सराव करा. 101% तुम्हाला तुमच्या जी स्कूल एक्झाम आहे, तुमची बोर्डाची परीक्षा आहे, या बोर्डाच्या परीक्षेमध्ये सुद्धा याचा फायदा होणार आहे. आणि आपण लवकरच तुमचा प्रॉब्लेम सेट पण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता मी थांबते, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सतत सराव करत राहा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा तुमच्या मॅथच्या या एक्झाममध्ये. आता चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye everyone.